स्वयंपाक झाला, सगळेजण जिकडं तिकडे गेले तर.
मला गाडी घेऊन आले हो का आणि वेदांची लोक मम्मी कसली गाडी आहे नाही.
पोरांना डब्याला मसुरीची डाळ दिली होती, संपली आहे डाळ. आता आमच्या दोघांसाठी फ्लावर उकडून घेतले आणि लागणारं साहित्य टमाटर, कांदा, लाल मिरची, काळी मिरची, धनिया पावडर ते घेतले. आता तेल गरम करायला ठेवलं. चला आता करून घेते. इकडं पीठ मळून घेतले. आता आमच्या दोघांचा स्वयंपाक राहिला. दोघं गेले आता, एक कॉलेजला गेले, एक शाळेला गेला. आता एवढं झालं मी एवढे भांडे घासायचे तर. आज लयच पळापळ होलेल्या कामाची. फुन्नी मारून घेतलं फ्लावरला, फुन्नी मारून घेतले. आता फ्लावरला मीठ टाकले, शेंगदाण्याचं कूट. आता पाणी टाकून घेते याच्यामध्ये आळसट करण्यासाठी. इकडं भाजी झाली तयार, चपात्या पण फुलायला त्या का. आणि इकडे मी ताक केले तर.
बर, अजून काय?
काय नाही. स्वयंपाक झाला, सगळेजण जिकडं तिकडे गेले तर लेकरं शाळेला गेले आणि भाऊजी पण ऑफिसला गेले का. माझं किचन आवरून झालं. एवढे भांडे पडले होते, भांडे पण घासले आणि किचन पूर्ण आवरून घेतले, पुसून तेन घेतले. नंतर इकडं टेबल पण पुसून घेतले हो का. हे मनी प्लांटचं झाड लावलं, फुटले आता. चला आता मला लय कसतर हुलाले. आज चहा पेलो, चहा पेल्यामुळं का जास्त मला तकलीफ हुलाले. मी आता झोपून घेते थोडंसं आणि मग नंतर वेदिकाला आणायला जाते. चालले आता मी वेदिकाला आणायला. चला आता मी जाते पटकन वेदिकाला आणाय.
मला गाडी घेऊन आले हो का आणि वेदांची वाट बघायला आम्ही इथे इस्त्रीच्या दुकानपाशी, म्हणजे आमच्या शाळेच्या तिथलं स्पेस आहे तिथं उभारला. आता वेदांची वाट बघायला लाव, त्यांना गोला इथं आहे मला, तोपर्यंत तिथंच उभारायचं. मम्मी बघा किती डेअरिंग घेऊन एकटी गाडी घेऊन आले. लोक मम्मी कसली गाडी आहे 19s मधली. तिथं खाली पाय टिकू नको.
स्पीड द्यायची तिथे देत नाही.
बरं.